ग्रेट महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून अशा प्रकारचे नवीन व्हिडिओ लवकर पाहता येतील. आपला महाराष्ट्र, ग्रेट महाराष्ट्र. नमस्कार मंडळी, आपले ग्रेट महाराष्ट्र चॅनलवर खूप खूप स्वागत. आजकाल नवीन पद्धतींचा अवलंब करून व्यवसाय करणाऱ्यांचे प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चालले आहे. मग त्यात शेती किंवा त्याचे जोडधंदे कसे मागे असतील? अशाच नवीन प्रकारच्या पद्धतीचा अवलंब करून व्यवसाय करणारे एक dairy farm म्हणजे दीपकल्प dairy farm. ते त्यांचा हा व्यवसाय कसा करतात, त्यांना या व्यवसायातून साधारणपणे किती उत्पन्न मिळते, त्यांची यशोगाथा काय, या माहितीमुळे नवीन व्यावसायिकांना त्यांचा व्यवसाय करताना फायदेशीर ठरणारे बदल त्यांच्या व्यवसायात करणे सोपे जाईल. दीपकल्प dairy farm हा सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यामधील कापशी येथे आहे. त्यांच्या फार्ममध्ये 20 गायी आणि 3 कालवड आहेत. तो हा व्यवसाय सुमारे 20 वर्षांपासून करत असून कोणताही कामगार न ठेवता ते एकटा हा व्यवसाय सांभाळतात.
व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी तुम्हाला सगळ्यांना असे सांगायचे आहे की पिपलाना पाने या नावाचे एक ॲप्लिकेशन आहे, जे खास शेतकऱ्यांसाठी बनलेले असून त्यामध्ये शेतीविषयक गोष्टींची तुम्ही खरेदी विक्री करू शकता. हे ॲप तुम्ही गुगल प्ले स्टोअरवरून डाउनलोड करू शकता. हे ॲप डाउनलोड करण्यासाठीची लिंक आम्ही या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत. त्या लिंकवरती क्लिक करून हे ॲप नक्की डाउनलोड करा.
चला आता आपण आपल्या या व्हिडिओकडे वळूया. दीपकल्प dairy फार्मच्या मालकांनी सुरुवातीला फक्त एका गायीपासून या व्यवसायाला सुरुवात केली होती. आता त्या गायीच्या पिढ्यांच्या मिळून एकूण 20 गायी त्यांच्या dairy फार्ममध्ये आहेत. त्यामधील 16 ते 17 गायी या HF जातीच्या असून 2 ते 3 गायी या जर्सी जातीच्या आहेत. त्यांच्या फार्मद्वारे ते ऑर्गॅनिक दुधाचा पुरवठा करतात. ऑर्गॅनिक दूध म्हणजेच भेसळ विरहित दूध. दुधामधील काही अँटीबायोटिक्स हे मानवी शरीराला चांगले नसतात, त्यामुळे कॅन्सर सारखे रोग होण्याची शक्यता असते. शिवाय जे दूध मानवी शरीराला चांगले असेल आणि पचण्यासारखे असेल अशा प्रकारचे हे ऑर्गॅनिक milk बनवण्याची नवीन कल्पना ते त्यांच्या dairy farm तर्फे घेऊन आले असून ते या दुधाचा पुरवठा त्यांच्या dairy फार्मद्वारे करतात. त्यांच्या फार्ममध्ये असे दूध देणाऱ्या साधारण 14 ते 15 गायी असून दिवसाला 230 ते 250 लिटर दूध त्यांना या गायींमुळे मिळते. एक गाय साधारण 25 लिटर दूध देते. कधी कधी ती गाय 21 ते 22 लिटर दूध देते, तर कधी कधी 28 लिटर पर्यंत देखील दूध देऊ शकते. हे दूध फलटण तालुक्यातील Govind milk and milk products नावाची कंपनी आहे त्यांना पुरवले जाते. या दुधाचा दर हा 35 रुपये प्रति लिटर एवढा आहे. या गायींना मका, super nepier चारा, ऊस हे त्यांच्या शेतातील खाद्य खुराक म्हणून देण्यात येते. ते त्यासाठी त्यांच्याकडील शेती ही पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने करतात. त्यांच्या म्हणण्यानुसार ऑर्गॅनिक पद्धतीप्रमाणे हा व्यवसाय करताना स्वच्छतेची व्यवस्थित आणि वेळेवर काळजी घ्यावी लागते. स्वच्छतेची योग्य ती काळजी घेतल्यास हा ऑर्गॅनिक व्यवसाय नक्कीच परवडण्यासारखा आहे.
दूध देणारी गाय असून त्या मानाने जर्सी गाय ही कमी दूध देते, पण जर्सी गायीचे दूध हे दर्जेदार असल्याने ते दूध इतर दुधामध्ये मिक्स केल्यावर चांगल्या दर्जाचे दूध मिळण्यास मदत होते. मुक्त गोठा असल्यामुळे दुधामध्ये वाढ होण्यास मदत होते. शिवाय गायींचा वेळच्या वेळी औषधोपचार करून घेणे देखील गरजेचे आहे. त्यांच्या गोठ्यातील 20 गायींची सध्याची विक्री किंमत साधारणपणे 15 ते 17 लाख एवढी आहे. त्यांचे या व्यवसायापासूनचे महिन्याचे उत्पन्न हे रुपये 1,80,000 एवढे आहे आणि महिन्याचा होणारा खर्च हा रुपये 60 ते 70 हजार एवढा आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार नवीन व्यावसायिकांनी पूर्वनियोजन करून स्वतःच्या जोरावर आणि योग्य ते कष्ट करून हा व्यवसाय केल्यास हा व्यवसाय नक्कीच यशस्वी ठरू शकतो. आता आपण त्यांची मुलाखत पाहू.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. तुम्ही पाहतात ग्रेट महाराष्ट्र चॅनल. मी आज आहे सातारा जिल्ह्यातील फलटण तालुक्यात आणि तिथून जवळच कापशी गाव आहे, ते 25 किलोमीटर अंतरावर आहे फलटणपासून. तर आपण आहे एका dairy फार्मवर. आपल्यासोबत dairy फार्मचे ओनर आहेत. 25 ते 30 गायी आहेत. आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया दुग्ध व्यवसायाविषयी अधिक माहिती, ते कसा हा व्यवसाय करतात आणि किती त्यातून त्यांना उत्पन्न होते. तर सर नमस्कार, तुमच्या dairy फार्मचं नाव आणि एकदा पत्ता व्यवस्थित सांगा इथला.
नमस्कार. आमच्या dairy फार्मचं नाव दीपकल्प dairy farm, कापशी, तालुका फलटण, जिल्हा सातारा.
बरं, सध्या फार्ममध्ये किती गायी आहेत?
सध्या फार्ममध्ये 20 गाय आणि 3 कालवडे आहेत.
बरं बरं. आता तुम्ही हा व्यवसाय कधीपासून करताय?
हा व्यवसाय मी 20 वर्षापासून करतोय.
20 वर्षापासून.
हां, एक गाय घेतली होती आणि त्या एका गायीवरच हा संपूर्ण गोठा उभा केलेला आहे.
बरं बरं. म्हणजे एका गायीपासून हे केलेली सगळी पैदास आहे.
पैदास आहे. हां, ही घरची संपूर्ण पैदास आहे.
बरं बरं. व्हिडिओला सुरुवात करण्यापुढं, मुलाखतीला सुरुवात करण्यापुढं सगळ्यात महत्त्वाची तुम्हाला माहिती सांगायची आहे की पिंपलाना पाणी म्हणून एक ॲप्लिकेशन आहे, ते शेतकऱ्यांसाठी आहे, ते फ्रीमध्ये आहे. तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक बघून ते तुम्ही डाउनलोडिंग करू शकता. त्यामध्ये काय आहे की शेतकऱ्यांना जे शेती रिलेटेड व्यवसाय असतील, शेती रिलेटेड काय वस्तू असतील, आपण त्यामध्ये खरेदी विक्री करू शकतो. आणि ते ॲप्लिकेशन तुम्ही नक्की डाउनलोडिंग करा, जेणेकरून तुम्हाला त्यातून एक तुमच्या विक्री माल विक्रीचा व्यापाऱ्यांसाठी एक खास ॲप्लिकेशन आहे. त्यामध्ये 5 लाख डाउनलोडिंग आहेत. चांगलं ॲप्लिकेशन आहे, तुम्ही ते बघू शकता. स्क्रीनमध्ये तुम्हाला त्यांचे डिस्क्रिप्शनमध्ये लिंक भेटेल, त्यावर तुम्ही क्लिक करून डाउनलोडिंग करा. तर व्हिडिओ आपण आता मुलाखतीला सुरुवात करूया. कुठेही जाऊ नका, बघत राहा ग्रेट महाराष्ट्र. नमस्कार.
नमस्कार.
आता तुम्ही मला सांगा की हा व्यवसाय तुम्ही म्हणजे एका गायीपासून तयार केलेला हा पूर्णपणे सेटअप आहे.
हो, बरोबर.
बरं, तुम्ही गायी ह्या विकत आणल्यात का सगळ्या घरच्याच आहेत?
या संपूर्ण गायी घरच्या आहेत.
बरं, आता कोणत्या जातीमध्ये आहेत?
ह्या HFमध्ये जास्त करून 17-18 गायी HFमध्ये आहेत आणि 3-4 गायी जर्सीमध्ये आहेत.
बरं, आता तुम्ही मला कळालं होतं तुमच्याविषयी की हा ऑर्गॅनिकमध्ये पण तुमचा फार्म आहे, त्याविषयी आम्हाला थोडं माहिती सांगा.
हो, बरोबर. ऑर्गॅनिकमध्ये आता सध्या कशी काळाची गरज आहे की दुधामध्ये भेसळचं प्रमाण भरपूर झालेलं आहे आणि हे भेसळचं प्रमाण मानवाच्या शरीराला घातक आहे आणि या भेसळमुळे माणसांना कॅन्सर होण्याची शक्यता आहे.
हां हां, बरोबर बरोबर बरोबर. हं,
तर एक गव्हर्नमेंटनंच एक हा कन्सेप्ट काढलेला आहे की ऑर्गॅनिक milk, ज्याच्यामध्ये आपला टॉक्झिन लागत नाही आणि अँटीबायोटिक लागत नाहीत आणि जे मानवी शरीराला चांगल्या प्रकारे पचू शकतं.
हं, हं. बर. मग ते तुम्ही तशा प्रकारे दूध तयार करता इथं, ऑर्गॅनिक पद्धतीने दूध कर.
हा हो, तसे तयार करतो.
मग हे दूध देणारे किती गायी आहेत आता आपल्या फार्मवर?
आत्ता आपल्या फार्मवर 14 ते 15 गाई दूध देणारे आहेत.
14 ते 15.
हां,
बर. आणि त्यातील दूध किती निघतं आणि किती लिटरपर्यंत दूध एक गाय देऊ शकते कसा?
आता सध्याला आपल्या फार्मचं कलेक्शन आहे 250, 230 ते 250च्या दरम्यान आहे.
बर, दोन्ही वेळेचं.
हां, दोन्ही वेळचं, सकाळचं 125 आणि संध्याकाळी 115.
हं. बर बर
तर एक गाय साधारणतः 25 लिटरच्या आसपास दूध देते. सरासरी 25ची लेवल असते एका गायची.
बर बर.
मग काय 27-28 असतील, काय 21-22 असतील, पण सरासरी काढली तर 25 लिटर सरासरी एका गायची कॅपॅसिटी आहे.
बरोबर. दूध हे कुठं विक्री केलं जातं आणि त्याला काय रेट काय मिळतो?
दूध हे फलटणला Govind milk and milk products ji company आहे त्यांना ते विकत घेतात हे दूध आणि या दुधाला 35 रुपये सध्या दर मिळत आहे.
बर बर. दर मिळतो.
हां, 35 40 आणि 30 degree लागली की 35 रुपये दर मिळत असतो.
किती fat लागतं त्याला? किती fat ला किती? बर बर. छान छान.
हां,
आता मला हे सांगा की याला खाद्य काय दिलं जातं आणि चाऱ्यामध्ये काय असतं?
याला खाद्य दिलं जातं मका, super nepier घास आहे आणि कडवळ दिलं जातं.
हं, बर. हं,
आणि जर या चाऱ्याचं शॉर्टेज आलं या तिन्हीचं तर थोडाफार ऊस थोड्याफार प्रमाणात वापरला जातो.
हं, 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 हं.
परंतु हे सगळं खाद्य आपल्या शेतीतलंच असतं, घरचंच आहे, जेणेकरून ते ऑर्गॅनिकमध्ये त्याला कुठल्याही प्रकारचे खत घातलेलं रासायनिक खत घातलेलं नसतं, त्याच्यामुळं ते ऑर्गॅनिक milk ला चालतं.
घरचंच आहे. हं. बर बर. हं, हं. म्हणजे घरची तुमची शेती आहे, त्यातून तुम्ही इथलं जे शेण निघतं त्याचे तुम्ही तिथं घालता, म्हणजे पूर्णपणे सेंद्रिय पद्धतीने तुम्ही ती शेती करता.
हां, घालतो. हां, शेती करतो. हां,
तेच ही शेती ही जनावरांना तुम्ही ते.
तो चारा जनावरांच्यासाठी वापरला जातो.
बर बर.
हां,
छान. आणि मला आता हे सांगा की ऑर्गॅनिक हा तुम्ही कसा काय इकडे वळाला आणि यामध्ये खराच फायदा आहे का? बऱ्याच शेतकऱ्यांचं मत असं असतं की ऑर्गॅनिकमध्ये काय राहत नाही, काय परवडत नाही.
नाही, ऑर्गॅनिकमध्ये थोडं कष्ट असतं की स्वच्छता जास्त प्रमाणात ठेवावं लागते.
बर बर.
स्वच्छता, पाण्याची स्वच्छता, सगळं संपूर्ण गोट्याला चुना बिना द्यावा लागतो.
हं, हं,
पाण्याचे जे हौद असतात त्याला चुना द्यावा लागतो आणि शेवाळ होऊन द्यावं लागत नाही, जेणेकरून तेच गाईच्या पोटात गेले की ते दुधात येणार, यासाठी त्याची स्वच्छता भरपूर करावी लागते.
हं, हं, हं. बर बर.
स्वच्छता केल्यानंतर आपल्याला त्याचा दर 3-4 रुपयानं एक्स्ट्रा मिळतो, त्याच्यामुळे ते आपल्याला परवडलं जातं.
हं, हं, हं.
कारण साधं जरी दूध काढलं तरी तोच चारा द्यावा लागतो या, ऑर्गॅनिक केलं तरी तोच चारा द्यावा लागतो या.
बरोबर. हं, हं.
थोडीफार स्वच्छता केली तर ते दूध मानवाच्या शरीराला पौष्टिक आहे ना, त्या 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 हिशोबाने आपल्याला चार पैसे जास्त मिळतात.
बरोबर बरोबर. म्हणजे परवडण्यासारखं.
परवडण्यासारखा आहे धंदा हा.
बरं. खाद्यामध्ये काय देता तुम्ही खुराकामध्ये?
खाद्यामध्ये आम्ही गोदरेज कंपनीचं समृद्धी हे खाद्य देतो, गोळीपेंड.
बरं, गोळी पेंड.
हां, त्याच्यामुळं आपला टॉक्झिन लागण्याचं प्रमाण कमी असतं.
हं, हं.
काय काय पशुखाद्यातून आपला टॉक्झिनसुद्धा लागतं, तर ते लागू नये म्हणून सध्या गोदरेजचं आम्ही वापरतो.
बर बर बर
तर ती कंपनी चांगली ब्रँडेड असल्यामुळं ते जरा व्यवस्थित खाद्य आहे आणि त्याच्यामुळं आपला टॉक्झिन लागत नाही.
बर. गोळी पेंड बरोबर काय देता अजून?
गोळीपेंडबरोबर दुसरं काय देत नाही, फक्त गोळीपेंडच.
फक्त गोळी पेंड. बरं. चारा जे देता ते तुम्ही किती 3-4 वेळा देता की किती वेळा देता काय?
नाही, चारा फक्त सकाळी धारा काढल्यानंतर आणि संध्याकाळी धारा काढल्यानंतर 2 वेळेस फक्त चारा दिला जातो.
फक्त 2 वेळेस चारा. बरं. आता तुमच्याकडे HF पण गायी आहेत, त्यानंतर मिक्स पण आहेत.
हो, आहेत.
तर यामध्ये काय फरक काय जाणवला तुम्हाला? कोणती उपयुक्त आपल्या दुग्ध व्यवसायासाठी गाय आहे?
कसं आहे की HF गाय ही जास्त दूध देणारी गाय आहे आणि जर्सी गाय आहे ही कमी दूध देणारी, थोडं कमी देणारी आहे.
हं, हं,
परंतु जर्सी गाय fat आणि degree ती जास्त चांगली आहे.
हं.
त्याच्यामुळं जर HF गायचं दूध आणि जर्सी गायचं दूध मिक्स केलं तर त्याची क्वालिटी लागते आणि जर क्वालिटी असेल तरच तुम्हाला दर मिळणार.
बर बर. बरोबर. हं,
त्यासाठी क्वालिटी मेंटेन करायची असेल तर जर्सी गायचं दूध त्यात टाकणं गरजेचं आहे.
हं.
म्हणून आम्ही एक 4-5 गाय जर्सी त्यात पाळलेल्या आहेत.
बरं. दूध वाढीसाठी वेगळं काय करता का तुम्ही? काय कन्सेप्ट आहे का तुमच्याकडे? किंवा चाऱ्यामध्ये काय बदल करता, काय करता दूध?
दूध वाढीसाठी वेगळा काय कन्सेप्ट नाही, फक्त गाय तिला 8वा महिना संपला की 9व्या महिन्यात गेली तर तिला व्हायटम एच म्हणून एक औषध आहे, तर ते औषध 10-10 मिली सकाळी संध्याकाळी खोरकात दिलं तर ऑटोमॅटिक तिच्या दुधाच्या ग्रंथींची जी वाढ होते आणि ऑटोमॅटिक गाय जास्त दूध देते.
हं. बर बर. हं. बर. आता गायी गाभण जाण्यासाठी तुम्ही काय करता? गाभण जाण्याचा काय प्रॉब्लेम तुम्हाला म्हणजे जाणवला का? तर
कधी जाणवला तर मग थोडाफार औषध उपचार करावा लागतो, पण शक्यतो फ्री हाऊसिंगमध्ये हा प्रॉब्लेम येत नाही शक्यतो.
बर. हं, हं, हं. आता हा मुक्त गोठा तुम्ही केलेला आहे, हा कधी केला आणि याचे फायदे तुम्हाला काय जाणवले?
हां, हा मुक्त गोठा मी 5 वर्ष झाले केलेला आहे.
बर बर.
तर मुक्त गोट्यामुळे मस्टडीजचं प्रमाण अजिबात नाही आणि गाय फ्री असल्यामुळं लिटर 2 लिटर दूध जास्तच देतात, कारण त्यांना मोकळं वातावरण असताना कधी पाहिजे त्यावेळेला पाणी, कधी पाहिजे त्यावेळेला इकडं बसा तिकडं बसा, फ्री हाऊसिंग आहे ते.
हं, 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 हं. बर बर.
त्याच्यामुळं दुधात एक 2 लिटरची वाढ होते आणि मस्टडीज हा जो प्रकार आहे हा अजिबात होत नाही मोकळ्या गोट्यात.
हं, हं. बर. धारा कशा हाताने काढता?
नाही नाही, धारा ह्या मशीनवर काढल्या जातात, मिल्किंग मशीन.
मिल्किंग बर.
हां,
गायी आता तुम्ही ह्या जर आता विक्री किंमत झाली समजा, तर काय किंमत होऊ शकते गायींची?
हां, आत्ता जर विक्री केली तर सध्या या 20 गायींची ना 15 ते 17 लाख रुपये होऊ शकते.
हं. बरं. म्हणजे एका गायीपासून तुम्ही ही एवढा केलेला तुमचा संसार म्हणजे आहे आहे.
हो
तर ती गाय पण तुमची इथं आहे.
आहे की.
हं, हं. मग ते सुरुवात कशी झाली होती मग नक्की?
सुरुवात म्हणजे आमची 2 लहान मुलं होती, त्यांना घरी दूध खाण्यासाठी दूध चांगल्या क्वालिटीचं मिळत नव्हतं, लोक पाणी टाकून देत होते.
हं, हं. बरं, बरं.
तर मग आम्ही आमची स्वतःचीच एक गाय घेतली आणि गाय घेतल्यानंतर त्या गायचं दूध घरी वापरून जे राहिलं ते डेअरीला घातलं आणि त्यातून घरच्या लोकांना जरा त्याचा फायदा वाटू लागला की बाबा 4 पैसे येतात.
हं, हं. हां. हां, हां. बरोबर. हं.
आणि हा असा धंदा आहे की ह्याला मेंटेनन्स कमी प्रमाणात, त्याच्यामुळं थोडं थोडं पैसे शिल्लक राहत गेलं.
बरं, बरं.
मग एका गायला एक कालवड झाली, मग ती सांभाळली, तिला एक दुसऱ्या 2 कालवडी झाल्या 2 गायांना.
हं. हं, हं.
मग असं करत करत हा धंदा एवढा मोठा झाला,
बरं. एकापासून तुम्ही हे एवढं केलं.
एवढं सगळं केलेलं आहे.
बरं. आता कामगार किती असतात हे आता कामगार?
आता सध्या तर आमच्याकडं आजपर्यंत मी 20 वर्षात कधी कामगार ठेवलेला नाही, मी स्वतः करतो.
बरं. तुम्ही एकटा हा 20 जनावराचा.
हो हो, एकटा करतो.
बरं. त्याचं कारण काय? एकटं कसं सांभाळू शकता तुम्ही?
कारण हा धंदा आहे की गड्याच्या जीवावर करण्यासारखा धंदा नाही.
हं, हं.
ह्याच्यात जर मिल्किंग करताना हलगर्जीपणा झाला तर मस्टडीस होऊ शकतो.
बरोबर.
जर गुरांना तुम्ही चारा टाकत असाल आणि तुमचं लक्ष नसेल कोण खातंय कोण नाही खात, कोण आजारी, आणि तसंच चारा टाकून तुम्ही गेला तर ते आजाराचं प्रमाण वाढणार त्या गायचं.
हं, हं. हं. हं.
त्यासाठी तुम्ही स्वतः जर केलं तर तुमचं त्याच्यावर लक्ष असतं की कुठली गाय खाती कुठली गाय खात नाही, त्या आजारी काय, त्याला लगेच औषधोपचार केला जातो.
बरोबर. हं, हं.
त्यासाठी गडी ठेवून हा धंदा चालत नाही. जर तुम्ही गडी ठेवला तर ह्या 2 गोष्टी तुम्ही स्वतः केल्या पाहिजेत.
हं, हं.
मिल्किंग तुम्ही स्वतः केलं पाहिजे, चारा टाकताना तुम्ही लक्ष वैयक्तिक दिलं पाहिजे, तर मग तुम्ही गडी ठेवू शकता.
बरं. आता काय लोकांचं काय मत आहे की ह्या गायी ज्या आहेत HF आपल्या भागात टिकत नाहीत, म्हणजे वातावरणात सूट होत नाहीत.
हां, नाही नाही नाही, असं काय नाही. आपल्या इथं आपण तयार केलेली गाय ती ऑटोमॅटिक आपल्या वातावरणात सूट होते.
बरं.
असा कधी मला प्रॉब्लेमच आला नाही की बाबा आपल्या वातावरणात सूट होत नाहीत, कारण त्या लहानपणापासूनच आपण आपल्या गोट्यात तयार केल्यात ना, त्याच्यामुळे त्याचा काय प्रश्न येत नाही तसा.
हं, हं, हं. बरं. पावसाळ्यात तुम्ही ह्या मुक्त गोठ्याची काळजी कशी घेता? यामध्ये चिखल वगैरे होतो का? काय करता?
नाही, पावसाळ्यात थोडाफार चिखल होतो, तर मग आपण या गोट्याला ना मुरम भरून मशीननं दाबलेलं आहे, त्याच्यामुळं पाणी असं चारी बाजूने निघून जातं, पाणी अजिबात गोट्यात थांबत नाही.
हं. बरं, बरं. बरं, बरं. हं, हं.
मग ओलं असलं तरी गुरांना इतकं काय त्याचा फरक पडत नाही, फक्त पाणी आत थांबलं नाही पाहिजे, आणि ते थांबत नाही पाणी अजिबात.
हं, हं. आतमध्ये चिखल झाला नाही.
नाही नाही, चिखल नाही होत अजिबात.
बरं. आता ह्या व्यवसायातून तुम्ही किती उत्पन्न मिळवता?
आता सध्याला आजचं उत्पन्न जर तुम्हाला सांगितलं तर मला 10 दिवसाला 60,000 रुपये पगार येतो, तर तीन वेळा पगार होतो महिन्यातनं, तर सायत्रिक 18 1,80,000 रुपयाचं माझं उत्पन्न आहे या महिन्याला ह्या गोट्यात आज चालूच.
हं. हं, हं. बरं. बरं.
मग कधी जास्त होतं, कधी 2 लाखाला ओलडून जातं, कधी 1.50वर येतं, थोडंफार मागं पुढं मागं पुढं, पण सरासरी 1.5 लाखाच्या पुढं 2 लाखापर्यंत असतं महिना उत्पन्न.
हं, हं. खर्च त्यातला किती जातो काय?
त्यातला खर्च पशुखाद्याला खर्च जातो त्यातला थोडाफार, कधी जर चारा लागलाच तर विकत घ्यावा लागतो.
हं, हं,
असं मिळून एक 70-80 हजार रुपये खर्च होतो.
हं. तरी पण 1 लाख रुपये तरी महिना.
आरामशीर आरामशीर 1 लाख रुपये आरामशीर राहू शकतात.
बरं. आता ज्यावेळेस तुम्ही हा व्यवसाय सुरू केला, मोठ्या लेव्हलपर्यंत घेऊन गेला, त्यावेळेस काय अडचणी आल्या होत्या तुम्हाला?
हां,
ज्या आता शेतकरी जे नवीन करणार आहेत त्यांना येऊ शकतात. तुमचं काय मत आहे त्याविषयी?
नाही, अडचणी तर ह्या धंद्यात भरपूर आहेत, पण तुम्ही तो स्वतः त्या अडचणीवर मात केली पाहिजे.
हं, हं, हं. बरोबर.
असं आहे. ह्या धंद्यात अडचणी भरपूर आहेत. चाऱ्याची अडचण येते, पावसाळा जास्त झाला तर चारा मिळत नाही.
हं, हं,
तर तुमचं ते पूर्वनियोजन पाहिजे की बाबा पावसाळ्यात आपल्याला किती चारा लागेल, जर जास्त पाऊस झाला तर किती चारा लागेल, तो तेवढा आपल्याकडं शिल्लक पाहिजे चारा.
हं, हं, हं,
बाकी दुसरी अडचण तशी काय एवढी येत नाही यात, कारण ह्याला काय, ह्या धंद्याला काय गव्हर्नमेंटचा टॅक्स लागत नाही, ह्याला काय टायर फुटत नाही, मेंटेनन्स येत नाही, याला काय मेंटेनन्स नाही.
हं, हं.
तुम्ही जितकी याची काळजी स्वतः घ्याल तितका ह्याचा बेनिफिट जास्त मिळणार.
बरोबर. स्वतः जोपर्यंत आपण हा व्यवसाय करत नाही उतरून, तोपर्यंत हा फायदेशीर नाही.
हां, नाही नाही, तुम्ही स्वतः करणार असाल तरच हा धंदा करा, अन्यथा गडी ठेवून तुम्ही हा धंदा करू शकत नाही आणि करू नये कोणीच, कारण त्यात तो प्रॉफिटमध्ये येणारच नाही.
बरं, बरं, बरोबर. गाड्याच्या जीवावर आपण हा करण्यासारखा व्यवसाय नाही.
नाही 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 नाही.
बरं. आता हे शेड बांधलेलं आहे तुम्ही, हे कधी बांधलं? त्यासाठी किती खर्च आला?
आता हे 2 शेड बांधले या 4 वर्षापूर्वी मी बांधले.
हं.
बँक ऑफ बडोदा शाखा लोणंद, 15 लाख रुपये कर्ज काढलं होतं यांचं, आणि 15 लाख रुपये 5 वर्षाची फेड होती, 30,000 रुपये महिना हप्ता होता मला.
बरं, बरं. हं, हं.
तर आता हे पूर्ण फेडून झालेलं आहे ह्या दुधाच्या पैशातूनच.
बरं, बरं. हं.
आणि गेल्या वर्षापासून हा दिसतोय तुम्हाला बंगला, आम्ही ह्या पैशावरूनच हा बंगला उभा केलेला आहे दुग्ध व्यवसायावरच.
दुग्ध व्यवसायावर. बरं, बरं. तुमचं म्हणजे चांगलं नियोजन योग्य आणि त्यानंतर तुमचं स्वतः करणं यामुळे हा तुम्ही यशस्वी झालेला आहे.
हां, यशस्वी झाला. हां, कोणीही असू द्या, स्वतः केलं तर तो यशस्वी होणार, आणि जर दुसऱ्याच्या जीवावर तुम्ही धंदा कराल तर यशस्वी नाही होऊ शकत.
बरोबर. बरं, बरं. आणि गायी ह्या आजारी पडतात का? आणि पडल्या तर तुम्ही त्याला काय काय करता? काय असतं नेमकं नियोजन?
एक 10-15% गाया आजारी पडू शकतात फक्त, जास्त नाही.
हं.
जर तुमचं योग्य नियोजन असेल तर शक्यतो नाहीतच पडत.
बरं, बरं. हं. की जे नवीन तरुण ह्या व्यवसायाकडे वळतायत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
जर तुम्हाला स्वतः हा धंदा करायचा असेल तर तुम्ही या धंद्यात पडू शकता, कारण अशी कुठं कंपनी नाही की महिन्यातून 3 वेळा पेमेंट करणार.
हं. हं, हं.
आणि 10 आणि 15 हजार रुपयात आजचा तरुण काम करतोय, 15-20 15-20 हजार रुपयात, आणि 12 तास काम करतोय.
बरोबर. हं.
तीच जर तुमची घरची शेती असेल आणि तुम्ही हा व्यवसाय केला तर तुम्ही त्याच्या 4-5 पट उत्पन्न जास्त काढू शकता.
हं.
फक्त तुमची तयारी पाहिजे काम करण्याची.
हं.
आणि हा धंदा अतिशय कष्टाचा धंदा आहे.
हं, हं.
तुमची कष्ट करण्याची तयारी असेल तर तुम्ही ह्या धंद्यात सक्सेस होऊ शकता. बिनधास्त धंदा करायला काही अडचण नाही, फक्त स्वतः करण्याची तयारी पाहिजे.
बरं. आता तुम्हाला जर एखादी गाय घ्यायची असेल गोट्यामध्ये तर तुम्ही काय काळजी घेणार त्यासाठी? तुमचा काय अनुभव आहे तसा?
गाय घेण्यासाठी म्हणजे
गोट्यात गाय एखादी आणायची असेल तुम्हाला दुसऱ्याची, दुसरे, तर तिथं तुम्ही काय बघितलं पाहिजे?
हां हां
तुम्हाला त्याविषयी काय अनुभव आहे का?
आहे की समजा तुमच्या गायची ठेवण कशी काय आहे, गायची कास कशी काय आहे आणि दूध देणाऱ्या ज्या शिरा असतात खाल्ल्या, ह्या अशा शिरा दिसतात, हा शिरा बघून गाय नेहमी दूध देईल किंवा कमी देईल का जास्त देईल हे त्या शिरावर व्यवस्थित ओळखलं जातं.
हं, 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 हं. ओळखलं जातं. बरं.
आणि गायची क्वालिटी बघावी लागते.
म्हणजे जी गाय दिसण्यावरनं पण ठरलं जातं.
हां, ठरलं जातं.
बरं. जे नवीन ह्या व्यवसायाकडे वळत आहेत त्यांच्यासाठी एक तुम्ही सल्ला द्या.
नवीन शेतकरी जे याच्याकडे वळत आहेत यांनी जर काळजीपूर्वक हा धंदा केला तर प्रपंच चालवण्यासाठी किंवा तुम्हाला नोकरी करण्यापेक्षा जास्त पैसे या धंद्यात मिळू शकतात.
हं. बरोबर.
फक्त तुम्ही स्वतः केलं पाहिजे. ऊन, वारा, पाऊस ह्याची कसलीही तमा न बाळगता हा धंदा करावा लागतो.
हं, हं.
कारण काही वेळा असं होतं की दोन दोन दिवस पाऊसच उघडत नाही, त्यावेळी तुम्ही खाया कसं घालणार, पाणी कसं पाजणार.
हं.
तर ऊन, वारा, पाऊस याची काहीही तमा न बाळगता तुम्ही हा धंदा वेळच्या वेळेला केला पाहिजे, टाईम टू टाईम.
हं.
वेळेत हायगाई करता कामा नये, तर यश तुमच्या पदरात आहे, काही अडचण येत नाही.
बरोबर.
फक्त तुमची करण्याची जिद्द आणि चिकाटी पाहिजे,
बरोबर. व्यवसाय कोणताही असो, कष्ट करण्याची तयारी पाहिजे, यश नक्कीच आपल्याला मिळतं.
तयारी पाहिजे.
तर तुम्ही हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या ग्रेट महाराष्ट्र चॅनलला तुम्ही लगेच सबस्क्राईब करा. तुम्हाला आमच्या चॅनलकडून खूप खूप, ग्रेट महाराष्ट्र चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. तुम्ही एवढं मोठं चांगलं काम करताय आणि एक असा कष्ट करणारा शेतकरी समोर आणणं हे आमचं काम आहे. आणि हे नवीन तरुणांना, आम्ही एक शेतकऱ्यांना दुग्ध व्यवसायाकडे वळण्यासाठी प्रेरणा देण्यासाठी आम्ही व्हिडिओ बनवत असतो. तर धन्यवाद. Thank you so much.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मंडळी, हा व्हिडिओ तुम्हा सगळ्यांना कसा वाटला हे आम्हाला कॉमेंटमधून सांगायला विसरू नका. आपला महाराष्ट्र, ग्रेट महाराष्ट्र.